भाकरी काय चपात्या?
आता त्या भाकरी मरत्या घासुलीमध्ये त्या भाकरी.
मग मग काय करायचं आता?
ते खायला नाही तर चालत.
हा.
खायला नाही तरी चालेल मला महिनाभर, पण मला सोळाचं काम करीत जायचं.
आणि मग तुमचं ना बाई रोजच झालं, मी लय वैतागले आता. तुम्ही जा बरं इथून, जा तिकडं कुठं तरी जा, दुसरी बायको करा तुम्ही.
वैतागली का?
रोजच गेलं तुमचं, एक एक अर्धा अर्धा घंटा चोळून चोळून माई मनगट पार दुखून गेले.
चोळला जाऊ दे, तुला काय करायचं?
का बरं आता झालं लग्नापासून तेच आहे ना.
अगं पती तो परमेश्वर आहे.
परमेश्वर, लग्न झाल्यापासून मला तोच धंदा आहे, दुसरं काही काम आहे का?
कोणचा?
मग
मी तुला आहे ना, मी बायको केले मग तुला काय दुसऱ्या कामाला केलं नाही. फक्त मी सोळा पुरती बायको केली. पहिली बायको चुळू चुळू मिली माई, तुला दुसरी करेली.
त्याला मेली का ती? आणि गावातले लोक तर म्हणे तुम्ही एरीत लोटली म्हणे तिला.
मग ती सारखी चोळ. हं?
तुम्ही एरीत लोटून दिली.
तिनं वयता कधी जीव दिला हिरीमध्ये मायराकडे का ना. बरं मी तिला रात रात चोळा लावायचं ना, तिचं पारी मनगट सुजलं होतं.
हा.
या मानगाटाला सुजलं तर या हाताने चोळा लावायचो, या हात सुजलं तिला म्हणून तोंडाने चोळ, पण चोळच.
हो तुमचं ना, तुम्ही कापून टाका ना मग त्याच्यापेक्षा.
काय?
मग
का आपले पंचायत व्हायची सगळ्यांची.
बायका बदलू बदलू माणसाला बायका माई हे पार दंड दुखून गेले माहिती का?
दुःख दाढ.
तुमचं असं ना उठरी चिंता तोच धंदा.
तुला माहिती ना, मला काय असू पण मला चोळ्याशी झोप येते का?
तुम्ही आता इकडे इकडे नसाल त्या तिकडे जाऊन बसा बरं. आता अर्धा तास लई झाला पाच चोळून द्यायला.
आज अर्धा चोळा.
नाही आता नाही माहिती.
तुला एवढं त्याला ज्या बाटल्या आणल्या चोळायला, तू फक्त मावलं सगळं कोड चोळून करून टाकले तुला.
अहो एक बाटली संपली, अजून काय लागत?
संपू दे, चार बाटल्या संपू दे, आणणार आहे मी.
डीपीचं तेल आणून पाहिलं, ते कोणतं ते तेल निघलं ते आणून पाहिलं, तुम्हाला काय नाच फरक नाही पडत.
आणि काय ते त्या दिवशी नवरात्र त्याला तू तू तो जाती बाटली टोक घेतली.
मान मानाकडून होत नाही कडे आता तुम्ही चोळायला ना, तुम्ही कोणी पहा, एखादी बाई पहा नाही तर माणूस पहा.
ये ना गटका दे ना.
नाही हो जा तिकडं.
कोणाला काय आंबल, कोणाला दारूचं आंबल, कोणाला जुगारीचं आंबल, कोणाला बाईचं आंबल आहे, कोणाला काय आंबल, मला फक्त चोळायचं आंबल आहे.
ही काय सवय लावून ठेवली अशी काय? हा?
पण तुला काय फरक पडतो?
काय फरक पडत नाही, सारे काम सोडून मी तुमचं चोळीत बसू का?
बरं मग एक काम कर ना, ती तुझी बहीण नाही का नवरा टाकी, तिला बोलव ना चोळायला.
काय? काय आला? ती माझ पोबड आणि ती मा बाप ते म्हणा तुला काय अक्कल आहे का म्हणा, तुला लहान बहीण असून असं म्हणते.
लाईट बंद करून मी तिला चोळायला येणार. लाईट बंद करायची, तिला चोळायला लावायचं.
तुम्ही ते ठकीकडे जात होते जा ना, तिलाच सवय लावली तुम्हाला.
ऐक ना, मी काय होतं, लाईट बंद केली ना, लाईट बंद केली का तो झोपायच्या साईडला तुझ्या बहिणीला म्हणायचं वय तुझ्या दादी चोळून देऊ.
काय? हं. मी सांगू असं?
हा.
नाही ग बाई, माझ्याकडून नाही होणार आहे.
आणि माग चोळा जर आली ना तिला राहतो सुट्टीच नाही.
मला माहिती तुम्ही कसे.
कसे?
तुम्हाला ना दम नाही निघत.
हा?
तुम्हाला.
नाही दम तर नाही का ते तुला माहिती नाही मला.
हा.
मला चोळायला लागलं मावाला लगेच ताट होतं ताट.
अहो तुमचं मला माहिती ना, म्हणून तुम्ही म्हणाले आता माझ्याकडून होत नाही, तुम्ही तिकडे काही करा बरं.
अजिबात लगेच घरात माझ्याजवळ थांबूच नका तुम्ही, त्या तिकडे जा. लागले ना ते एखादे पैसे देऊन बाई बोला, माझ्याकडून होत नाहीये चोळायचे त्याला.
पर गायचं बाय असं काय लोकांना बाय सांगायची.
अहो माय हे गेले ना पार पाय काय राहिलं आहे का मला हातात तर राहिले का अर्धे राहिले फक्त.
मग हिला बोलते का मामीला बोलते सोडा.
काय जाड होते माझे दंड असे होते. कसे? कायला?
मी काय तो नाही तर मग कर ना मामीला फोन.
काय? कायला चोळायला?
अरे तुझ्या बहिणी घेऊन ये ना ती.
नाही नाही, काय गरज नाही पडली बाई.
तुझी बहीण चोळी ना मामी चोळी ना तुझी चोळ तिघे जण संग फिरायला ना.
हा काय गरज नाही, इकडं गंज गावात उताडे येले.
तिघे जण जर गेलं मला झोपच येईल.
माग त्या ठकीकडे जात होते, जा ना तिच्याकडं.
पर दुसरं काय गेलं तुझ्या पोटात नको डाबा उठायला.
माय नाही होत काही, मला लय कंटाळा आला तुमचा, इट आला बरं आता.
हा अरे
इट आला मला, मला नाही काय करायचं आता. माय हे गेले हात पाय, माय हे बाहेर बोट कसे झाले का?
परगटे पडले पोटाला.
मग सारखं चोळून दे चोळून दे, हे बोट माय राहिले का काही?
पण मग त्याला
होतच नाही तर मला सांगूच नका परत. तुम्ही लगेच जा बिंदास, माझ्या समोर कोणी चोळा ना तर मी नाही म्हणणार नाही पा.
नाही रे, नाही मला ते झोप येईल. ये बाबा बाबा
इथं कुठं आता उतारा पडू राहिले तुम्ही? हा बा मी चोळणार नाही बरं का.
सोड नका ते. अरे मला नाही झालं चोळायचं.
नाही नाही, मी नाही चोळणार, जा. मी तुमच्या पायावरच आणीन. अजिबात नाही चोळणार मी. मला फार कंटाळा आणला तुम्ही.
अरे तू अशी अवदास बायको भेटली मला.
हा आवाज नाही, मी भाकरी नाही करणार आणि काहीच नाही करणार.
बाई मी काय होतो ए,
जा तिकडंच राहा उपाशी. तुमचं चोळल्यानं पोट भरत ना.
त्या दिवशी एक बाय आलती ना, तू का नंबर दिलता.
कोणती? हा त्यो.
हा?
पण मग ती अशी काय माणसं चोळती का?
काय होतं पैसे वाढवतो ना.
हा बाई, पण मग वाढवा देऊन ती जर नाही चोळा मग काय करायचं? पैसे पैसे घालायचे
तिला मोकळं करून दिली बरोबर चोळीन ती,
म्हणजे.
खापाखाप चोळीन ती.
आपण मग कसं म्हणू मी तिला?
हं? तिला म्हणा येन मानवरा चोळून, येन मानवऱ्याचं सगळं चोळून दे म्हणा.
बाई मी कसं म्हण बाई, यान मानावर चोळून द्या असं.
मग पैसे घ्यायचे तिला,
पण लय पैसे घेईन मग ती.
जाऊन दे ना घेऊन दे ना.
हा का? तसं करू का मग? फोन आहे का तुमच्याकडं?
तिला म्हण, हा?
फोन?
तिला म्हणा बघ ती चोळ पण लांबरावानी लांबू नका म्हणा ओढून ओढून.
हा भाई तुमचं तर लय आवड, मग त्या काय अशी चोळी त्या का? तुम्हाला कळन मग कशा चोळी त्या.
चोळता चोळता ओढ ते लांबरावानी लांबन. तिला म्हणा जागेवर चोळायचं बघ ती लांबलं तिच्याकडे लागलं बोल आता घरी.
म्हणजे काय चोळायचंय तुम्हाला असं?
नाही तू ना लय डोकं खाते गड्या.
हॅलो.
हॅलो.
हा मॅडम, कुठे आहे तुम्ही?
पार्लरमध्ये.
हो का?
हा.
अ मग आमच्या घरी या ना. मला ओळखलं का?
नाही.
अहो मी बकुळा मॅडम.
हा हा, तुम्हाला नंबर दिला होता तेच ना?
हा पण त्या दिवशी नंबर नाही दिला का तुम्ही?
हा.
अहो मग माझ्या घरी या ना.
काला केस कापायचे का?
नाही नाही, कापा गिपायचं नाही, काही चोळायचंय.
हा.
मी सांग.
चोळायचं?
या ना सांग बोला.
हा माग
मी काय म्हणते, मा नव्हतं काही काम, पण मग माझ्यासाठी एक काम करा ना.
हा. आता काय काम करू?
अहो माझ्या नवऱ्याच तेवढं चोळून द्यायचं होतं.
अहो पार्लर लेडीज आहे, जेंट्स नाही आहे ना.
तुम्ही या ना मॅडम, पैसे घ्या, वाढून घ्या.
दिमाग
अहो जेंट्स पार्लर बी आहे ना.
हा बोला या सगळं द्या, वाढून घ्या.
Hello madam, या ना प्लीज.
hello. अहो मी लेडीजचं करते.
अहो मॅडम ते मोठे झाले ना, चोळून चोळून त्याला लहान करून द्या फक्त.
पण मग चार्जेस जास्त लागल.
अगं चार्जर तू केवढं म्हणलं तेवढं तुला चार्जर बसेल ना.
चार्जर नाही.
चार्जेस.
चार्जेस जास्त लागल मला.
चार्जेस म्हणजे काय मला कळत नाही, गावठी भाषा बोल ना.
Payment payment payment.
हा बाय, तू आहे ना जेवढं मोठे तर लहान करून जर ना चोळून चोळून तुला तुमची किंमत देईन बा.
अशी 5,000 लेडीजची, 10,000 घेईन मी.
अगं बाई, तुला काय सांगू मॅडम, तुम्ही आता खरी आलं तर आल्या आल्या तुमच्या तोंडात सुद्धा देईन मी, आता काय सांगायचं.
तोंडात?
चहा
अ तुमच्या तुमच्या बायकोकडे फोन द्या.
चहा
अ तुमचा नवरा काय म्हणजे तोंडात देईन?
हा, बोला ना मॅडम. अहो, म्हणजे तुम्ही आल्या का लगेच चहा पाणी करा, चहा पाणी घ्या आणि मग चोळा.
हा, मग असं सांगा ना.
ते असंच आम्ही हा, या या.
बरं बरं, ठेवा तुम्ही, मी येते एक. हा, अर्ध्या तासात आली.
बर, जेव राहिली आणि असं काही उलट सुलट बोल नका तिला.
बरं, ती आली ना तू घरात थांबू नको.
मग?
ती आली तू घरात थांबू नको.
मी कुठं जाऊ?
तू पाहिलं का लगेच उठत ती.
मग मी कुठं जाऊ?
तू तू नसते ना मग ते बरोबर कमी होते.
म्हणजे मला कोण उठत आहे ना, मी काय तुमचं पाप केलं काय असं काही?
पापाचं ना.
येऊ का?
हा, या या मॅडम या.
ये ना.
आल्या का तिकडे सका थोडं चालते ना.
I I I I I. अगं, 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 अगं.
चालतंय ना का?
हं?
नाही ना.
लय सुजलं काय मग?
अगं बाई, काय सांगा आता.
अहो, इकडं इकडं बसा इकडं.
अगं ज्याचं त्याचं दुःख ज्यांना त्यांनाच काढा बाई.
अ यांना सांगा ना.
अहो, तुम्ही काय करू राहिले?
जे चोळून घेतो ना.
तिकडं कुठं?
हं?
मग मी जाऊ का?
तिकडं कुठं? अहो नाही हो मॅडम, ते ना दुखणं एवढे हे झाले ना, काय
मग जर
अहो,
मी काय होतो
सांग.
पण मग मी कसं काय?
मी काय होतो, तुला चोळता येत होतं मग हिला कायला बोलावलं?
चोळायला.
मग तिच्याकडून चोळून घेतो ना.
चोळा.
अहो, मग तुम्ही एका जागेवर थांबा ना.
अगं नाही ना बाई, कळसली का ना ना.
तुम्ही झोपा बरं इथं खाली अशी.
I I I I I. आली का बाई, आली ना?
बाई आले ना, का डोळ्याला बसले का तुम्ही?
अगं, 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 अगं.
ओ ओ बाई, यांना आवरा ना.
काय झालं मॅडम?
हे काय चोळायचं यांचं?
आई,
अहो, तुम्हाला चोळायचं ते सांगा ना, तुम्ही सरकू काय राहिले असे?
अहो, मी इथे खांब्यावर बसली होती, सांगा ना.
त्याचा करता सरकतो.
तुम्ही ना असे नीट बसा एकदा, असे कुठे चालले?
घ्या ना.
नाही ना बाई, अंगा खाली काय नाही येत का?
अहो, मालिश करायची मी खालचं तुम्हाला लागल.
अगं बाई, धर ना ग, धर ना ग.
काय धरू?
I
हा.
बाई, बाबाले रोग येताना दिसते बाई.
I I I. नाही
नाही नाही, ते आणि लय दिवसाचं, अहो मी लग्नापासून,
काय चोळायचं सांगा तरी.
बाई, आज भेटेल मला बाई, उद्या भेटेल मला बाई, असं करता करता 6 महिन्याचा काळ गेला, मला बाईच भेटेना.
हे काय दुखणं आहे?
अहो मी लग्न झाल्यापासून चोळी ते काय सांगा तुम्हाला.
अहो, तुला चोळायचं काय मला का सांगा.
बाई, खालून चोळायचं आई.
तुमच्या बायका सांगायचं ते खालून चोळायचं, ते माझं
का
अगं तिथे, अगं तिथे चुळू चुळू हाताला गटे पडले.
थोडी काम आहे.
ये फार मनगट गेले मॅडम, तुमच्याकडे भारी भारी तेल राहतं ना.
एक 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 चुळू चुळू मेली.
मी दुसरी बायको आहे.
चोळायचा लकडी ना बिचारीने येणी जीव दिला आणि मागून केली.
याचं ऑपरेशन करायचं ना हड्ड्याचं.
ऑपरेशन नाही होत ना. हा ते, अहो ते हाय की ते एवढ्या एवढ्या जागेमध्ये, आणि मग कसं ऑपरेशन होईल?
मग हे बाबाचं एवढं कसं दुखणं आहे मग?
बाई, एवढ्या एवढ्या जागे दुखत होते.
मी तुम्हाला पैसे सांगितलं ना.
पैसे दे ना बाई, तुला लागेल तेवढे पैसे दे.
चला पाहू द्या ना.
बाई, करतो मोकळाचा पिशी.
काय?
आहे ना तिच्याकडे, तुम्ही का?
थांब ग बाईची घेऊन मला पाहून दे ना.
काय?
का हो मॅडम, मी तिकडे गेलो होतो, तिथे गेल्यावर आम्हाला समजलं तुम्ही इकडे.
हा, तुमच्या दुकानावर आम्ही गेलो होतो.
अहो, तुम्ही काय गेले दुकानावर?
अहो, आमचं बी ना.
हा, ये लई चीड उठली माझ्यावरती.
लेडीज पार्लर, जेंट्स नाही ते, माणसाचं नाही ते. हे माणसं काय?
अहो, तर माणसाची का त्या मालिक.
अहो त्यांना असं ते आपल्या घरी कोणी बाई
हा.
बाई बाई
आली.
हा.
तिकडे नाही, तिकडे नाही, वर वर थोडं वर, थोडं वर, थोडं वर.
बर का?
जा वर, जा वर, जा वर.
हा चोळा मॅडम, चोळा. माय अहो मी रोज चोळते, लग्न झाल्यापासून चोळते.
या घ्या वर, घ्या वर, घ्या वर, घ्या वर.
वर कुठं नट दाखवू का तुमचं?
नाही म्हणजे हे काय असं इथं पार डोकं आणि ते सगळं दुखत असं लय दुखत.
I, I, नाही वर नाही ना, जांगडात लय दुखत बाई.
आता तुम्ही तर आताच म्हणले असं दुखत म्हणून.
मग सगळे कसं ना ठणक सुटतात.
अंग ठणकत आहे का काही ठणकाच?
हा बाई लय गोड वाटत.
कसं वाटेल?
हो, माझं पान आहे एवढं.
थांबा बाई मा
अहो माझं लेडीज आहे.
अहो येऊ ग मायामुळे आली ती बाई, नाही ती येत नाही अशी घरी.
नाही नाही, असं नाही. नाही.
यांचं नवस लय दुखते म्हणून मी आले.
अहो,
हा.
अहो पाहुणे.
अहो
मी लय मोठ्या डॉक्टरकडे जाऊन आलो, ते म्हणे
हा.
मी डॉक्टर नाही ना, पण मी डॉक्टर नाहीये.
अहो मालिशवाली ती.
हो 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 पाहुणे, तुम्ही उंदीर गोळ्या खाऊन मारा पर मान होऊन जा.
मी पार्लर आहे, पार्लर समजते? पार्लर हे करते मी
मसाज.
अहो, मच्छर आहे ना,
पवळ्या.
हा हा हा.
मच्छर पार्लर आहे ना, मग आम्ही त्याच्याकरता
बाई
मग माणसं बी करता जा ना.
आलो. नाही नाही.
अहो बाई, त्यांनी किती पैसे दिले तुम्हाला?
10,000.
10,000. आम्ही दोघं 20-20 देऊ, 40,000 देऊ.
मला काही इंटरेस्ट नाही तुमच्या ते यांचं उगं दुखते म्हणून माझे
हा.
अहो काका ती मायामुळे आली ती बाई, तिची माई ओळख आहे.
कस्टमर पार्लर मध्ये बसेल येतं
बाई तो का कोर्स केलं?
हा.
लय दिवसापासून.
काय काय करते पार्लर मध्ये?
मालिश करते, फेशियल करते, केस
आणि
माग वा.
कापते.
बाई माय केस कापायचे किती घेशील?
तुझे कापले ना केस?
दुसरे नाही ना, ते नाही
हे गोंडा बांधायची वेळ आली आता.
तेल तर लय लावलं, तेल नाही काय तुमच्या घरात?
अगं ते नाही ना ग बकुळी, ते दुसरे केस नाही का
मग
ते मी बायचंच काढते, माणसाचे नाही काढत.
बाईचे सगळे काढते का?
हो, तुमच्या नवऱ्याचे कोणते केस वाढले ते काढून द्या.
ते हे डोळ्यात चालले ना तेच म्हणलं.
क्रीम क्रीम आहे भेटतात ना किती कमी, ती यूज करायची ना.
हे खाली खाली लोंबले तेवढं कापा ना.
काय?
बाबाचे केस.
हा हे नाही का असं डोळ्यावर येऊ राहिले ना ते.
तू बाई नाही ना.
नाही बाई तर नाही आहे खरं.
मग तुम्ही ते कापलं तुम्हाला लोक दुसरं नाव ठेवतील.
नाही ग बाई, नाही ग.
तुम्ही मागवा ना, हे असं काही दुःख नाही तुमचं.
जाऊन दे बघा, बाईचा हात लय गोड आहे.
तुमचं चोळायचं का जाऊ मी?
पण तुम्ही असे तुम्ही पुढे पुढे कुठे चालले?
हो, आमचं करायचंय की नाही?
अगं तुला माहित थांबा ना, अजून तुला चोळायची ते राहून गे
अरे बाबा, हे बाबा मग काय सुचू दे ना.
बाई.
चाल तिकडे, चाल तिकडे दुकानात चाल, मी येतो.
अजून मेन जागा मेन जागा चोळायचीच राहून गेली.
थांबा.
मेन जागा कोणती?
जिडं मेन जागा धरायची ना ती तशी राहून गेली.
हा हा
तू दुसरी का चोळा आतापर्यंत?
हा ना.
तुम्ही सांगा ते चोळा, मी कोणती मेन आता?
अहो, तुम्ही सांगा ना मग तिला.
ते मागचं नाही का भरले मला.
ते असं झोपा.
इकडून पाठव पाठव तुम्ही या असं मग.
मी येऊ का तशी?
हा या मॅम, तुम्ही बसून राहा ना आता, पाठ चोळायची ना.
झोप का?
द्या मॅडम चोळून.
बाईला बाई बाई तसं नाही ना, माग बस माग बस माग बस.
हा इथं.
बस मागून.
इथं बसून पाहू का मी एकदा?
नाही नाही, मागून बसून पुढे हात घाल.
इथं चोळा मॅडम.
बाई मागून बसून पुढे हात घाल. तिला म्हणा, तिला म्हणा सरळ पुढे हात घाल ना.
हा पण ये. हा पुढं हात घाला. बरं वाटतं का आता?
आई लय गोड वाटत.
हा, आता वाटेल ना गोड.
या बाहेर ठेवून जाऊ का मी?
का आला?
काय विशेष.
नका नका, मला नवरा आहे, दोन लेकरं आहेत मला.
अहो ते नवरा आहे, पोरं सोरं आहे, ती कराय का आपल्या घरी?
जाऊन दे बकळे.
हा.
पाहून घे पाहून घे बाई कशी चोळी ती.
हा बरोबर.
कशी का कच कच चोळी ती.
हम्म.
आणि तुझ्या पार हातावर वार गेले तसं.
हा, मग लग्न आल्यापासून चोळी मी तिला काय, तिला पैसे देत तुम्ही मला का पैसे देतात काय?
हा. तुला दे जाय ना आता एवढं पुढं.
हा अरे बाई मला नाही मानावरा.
ये बाय. हा. काय वरून काय उस काय वरून काय गादी बिदी चोळती काय वरून?
बरं वाटते.
बसली होती ती.
हा मार्ग आहे का?
चल त्या पैसे झालं माझं.
बरं रे, माझी एक शिरपाय एवढी.
तुम्ही पार्लरला जा ना काका, इथं कुठं आमच्या घरी. अरे काय आता हे असं
अ पेमेंट द्या.
बरं.
आळ्या पिळ्या देतो ना.
एवढ्या?
हा बास राहिलं.
हं?
हा
उलटा होय कार्यक्रम तो.
हा.
बरोबर ते.
तिला म्हणा कार्यक्रम उलटा होईल ना.
चला, उठा.
हा द्या बोलेल करून.
आ.
लाव डोकं खाली. लाव डोकं.
बस बस बस.
हा.
द्या पेमेंट द्या, जाऊ द्या मला, माझी कस्टमर आहे पार्लर.
हो त्या बाजू पेमेंट देऊन टाका.
हा
नाही नाही, आता आम्ही जातो ना तिच्या माग.
ठीक आहे. काम तो केलं पेमेंट आम्ही द्याय.
माग कशाला येता?
नाही नाही, चाल तो दुकानात येतो, चाल.
हा? हा.
हो मी काय म्हणतो, मित्रा आपलं पेमेंट करून टाका.
हा हा. तुमचं मी तिथं पण माझं लई
ओ पैसे द्या, त्यांचे भरोसा द्या पैसे.
पैसे देऊ मॅडम, तुमचं
काम अवघड आहे.
हा
माझं जरा काय
फोन पे सांग.
घ्या.
आहे.
किती?
10,000 रुपये.
जाऊन दे.
10,000?
अय, जाऊन दे मर्दे, बायचं लय मोठं.
10,000 कबूल नाही हो म्हणलं.
काय?
हं?
काय?
ते मनगाठ.
हा.
हा दाबलंच तिला काचक्यान दाबलं मला. बायचं भलं मोठं एवढं मनगाठ आहे.
द्या बाई, आम्ही यांचं बिल मॅडमला सांगा, आमचं बी काम करून द्या म्हणा थोडून.
झालं म्हणजे.
करते करते.
करतील ना?
नाही तर तुम्ही एकमेकात करा ना.
नाही.
अहो आमचं नाही जमणार ते.
हा.
नाही का?
नाही नाही,
हा उठा तुम्ही.
नाही ना.
अहो तिला माहिती आहे सगळं.
हा, नस ना नस कशी धरायची.
शिर, हा शिर माहिती आहे.
हो द्या पेमेंट देता का?
मग ते आपल्याला काय माहिती.
चाल.
हा टाकते मी. तुमचा नंबर आहे माझ्याकडं.
नाही, टाकतील टाकतील, चाल.
हा टाका.
चला.
मॅडम 7,000,
चाल आधी ते.
झालं का? झालं पाच.
7,000 देते, सात.
हा
10 करा ना.
नंतर देणार.
हा, चाल चाल ए, चाल.
चला आम्ही देऊ ना.
ओ जे काय आहे?
हा काका,
नाही,
आम्ही
तिचा हात बीत कुठं धरायचं, मालिश आली ती.
आमचं करून दे, चाल.
सोडा ना.
हा पण आमचं करून दे ना.
बस आमचं करून दे ना.
चाल.
निघ बाबा निघ.
पाहिले का काय लोक आहे आपल्या घरी, बाई पाहिली का लगे आले दोघ जण.
जाऊन दे माय मर्द पण मला बायले पटली बघ.
तुम्हाला बरं वाटत ना आता?
घेऊ का ठेवून दिला?
काय आला?
मालिश करा का मी?
हो मालिश काय आता आज तर तुम्ही नीटच झाले, आता उभे राहिले लगे.
तुला सांगतो एवढं लांबेल होतं पण तिनं फार जागेवर बसवलं.
हा. हो तुमचं लय मोठे नाव ते चोळाला माय पार मनगट नाही, मी रोज चोळा असतं पण ती बाई बरं झालं.
नाही नाही, तिनं जेव्हा औषध सोडलं ना आपा बारीक होऊन गेला.
हा. हा नाही आता तिला ना 2-4 दिवस बोलून घेऊ आपण.
हम्म.
हा.
काम ठेव ना.
हा बस आता, नाही तर मग जा बाहेर. बरं वाटतं ना आता?
आता नाही, आता आहे ना जातो आता शेतातून कार कामातून.
हा जा मग, या चक्कर मार.
हो.
बरं वाटतं ना आता? मी स्वयंपाक करते मग.
हम्म.
हा.
हा करून खाय.
हा.
बरं झालं बाई, बाई भेटली आले चोळायला, नाही तर रोजचं मला वायता घाललं होतं, दे चोळून दे चोळून, पोटाला भाकर नव्हती भेटत माय.
पड आडवी तुझी.
झालं आता तिला बोलिलं का पैसे दिले का मोकळे.
काढ तुमची काढ.